नमस्कार, मी दादा बाबर, झोपडपट्टी सुरक्षा दलाचा पुणे जिल्ह्याचा उपाध्यक्ष या नात्याने आपल्या माळेगाव विकासाची गोलमेज परिषद या ठिकाणी मला आयोजक आयोजकांनी बोलवलं, मला बोलायची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करतो. खरं तर या गोलमेज परिषदेमध्ये बोलण्या इतकं आपलं डेअरिंग नाही आहे, पण तरी माळेगावची वस्तुस्थिती पाहता, माळेगावचा बारामती तालुक्याचा विकास पाहता मला असं वाटतं की आपण या गोलमेज परिषदेच्या माध्यमातून दोन तीन विषय जे आहेत त्या विषयावरती बोलावं. सगळ्यात अगोदर इथून पाठीमागे मी कधी या माध्यमाच्या बाबतीत बोललो नाही, माध्यमाच्या मा माध्यमातून बोललो नाही, आज बोलतोय. जरी काय चुकलं असेल, कुणाच्या भावना दुखावल्या जर गेल्या तरी त्यातून क्षमा असावी. विषय विकासाच्या बाबतीत माळेगावच्या गेलं, नागरिक सुविधा, माळेगावची लोकसंख्या चाळीस हजार आहे. चाळीस हजार लोकसंख्येमध्ये विकास होतो किंवा संपूर्ण तालुक्याचा विकास होतो. विकास होत असताना हा विकास सर्वांगीण असावा, पण आपण इतरत्र फिरत असताना तो विकास सर्वांगीण नसतो. तो ठराविक जे काय जो वर्ग एज्युकेटेड आहे, सुशिक्षित आहे, अशा लोकांकडे लक्ष दिलं जातं आणि जो वंचित आहे, घट वंचित घटकातला असेल, खालच्या स्तरावला असेल, कष्टकरी कामगार असेल, यांच्याकडे लक्ष दिलं जात नाही विकासाच्या बाबतीत. तसं जर पाहायला गेलं तर आपल्या माळेगावच्या अगदी लगतचा भाग आहे, ना हे चंदननगर आहे, रामनगर आहे, आदर्शनगर, नागतळे आहे. गेले चाळीस वर्षापासून त्या ठिकाणचा विकास रखडलेला आहे. माळेगावमध्ये इतर ठिकाणी कुठेही जावं, स्वच्छ रस्ते आहेत, ड्रेनेज आहे, पण त्या भागात आलं तर असं वाटतं की ओसाडगावची पाटीलकी कशी असते, ओसाडगाव कसं असतं त्या ठिकाणी आल्यावर कळतं. विकास कशाला म्हणायचं? गावात गेलं तर गावात एका एका वेगळ्या ठिकाणी गेलं तर विकास, आणि एका ठिकाणी आलं तर बकास. हे हा विषय जो आहे असं न होता सर्वांना चांगलं आरोग्य, चांगलं जीवन, चांगल्या योजना मिळाल्या पाहिजेत. याच्यासाठी प्रशासन वारंवार कटिबद्ध प्रशासनाने ते केलंच पाहिजे, पण प्रशासन कुठेही पॉझिटिव्हली काम करताना दिसत नाही. प्रशासन एकाला हाताशी आणि एकाला पायाशी असं धरून काम करतं. मला प्रशासनाला या परिषदेच्या माध्यमातून विनंती आहे की जे जे शासनाचे जी आर आहेत, जे जे शासन निर्णय झालेले आहेत, सर्वसामान्यांसाठी असतील किंवा सर्वांसाठी असतील, त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी ही काटेकोरपणे झाली पाहिजे. याच्यामध्ये कुठल्याही व्यक्तीने व्यक्तिशः हस्तक्षेप केला तर प्रशासनावर एक जबाबदारी आहे की तुम्ही याच्यामध्ये हस्तक्षेप न करता हे जे आहे हे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. याची जबाबदारी जर प्रशासनाने घेतली, प्रशासनाने याच्यामध्ये कठोरपणे कारवाई केली तर निश्चितप्रमाणे या माळेगावचा सर्वांगीण विकास व्हायला कुणीही कारणीभूत किंवा कुणीही असं विकास होणार नाही असं राहणार नाही, विकासापासून वंचित राहणार नाही. पण होतंय काय मित्रांनो की विकास एका बाजूला जो झटतोय त्याला काही नाव देतात, भावी म्हणा, हे म्हणा, ते म्हणा, ते म्हणा. तो खरं त्याचं प्रामाणिक मत असतं की माझी लोक सुधारली पाहिजेत, वंचित घटक वर आला पाहिजे. पण आजचं दुर्दैव पाहता वंचित घटक अजून खाली खाली चाललेला आहे आणि जे स्टँडर्ड कम्युनिटी आहे ती स्टँडर्ड कम्युनिटी वर वर चाललेली आहे. हा दुजाभाव निर्माण होत चाललेला आहे, जातीवादाचा प्रश्न निर्माण होत चालला आहे. कुठं समाजाने प्रत्येकाने महापुरुषांना वाटून घ्यायचं, हा माझा तो माझा तो माझा, हा नसताना त्यांचे विचार आपण विचारावर विनिमय करून आपण त्याच्यावर काम केलं पाहिजे, विकासावर भर दिली पाहिजे, एकामेकाच्या हातात हात धरून बोललं पाहिजे. कारण अजून बऱ्याचशा ठिकाणी रस्ता नाही, पाणी नाही, लाईट नाही, स्वच्छ पाय ठेवलं पाय ठेवायला जागा नाही. नाळेवस्तीसारखा भाग एखाद्या या ठिकाणी माळेगावच्या अतिशय कोपऱ्यातला सगळ्यात शेवटचा भाग आहे, पण त्या नाळेवस्तीला जायला गेले वीस वर्ष रस्ता नाही, कॉन्क्रिटीकरण नाही, डांबरीकरण नाही. डांबरीकरण झालं तर ह्या वर्षी केलं तर पुढच्या वर्षी उकरून टाकतात. सध्याची परिस्थिती तिथं गेला तर तिथं प्यायला पाणी येत नाही दोन दोन तीन तीन दिवस. तक्रारी वारंवार करतो आपण, तक्रारी करतो पण त्या तक्रारीचं निवारण होत आहे का हे पाहायला कोणी नाही. तक्रारी करायला जरी ग्रामस्थ पुढे आले तर त्या तक्रारीचं निवारण झालंय का किंवा झालं नाही, त्याच्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजेत. जोपर्यंत ग्रामस्थ तक्रार घेऊन दोन तीन चार हेलपाटे घालत नाही पंचायत कार्यालयाला किंवा कुठल्याही शासकीय कार्यालयाला, तोपर्यंत त्या तक्रारीचं निवारण होत नाही. आणि तक्रारीचं निवारण न झाल्यामुळे तो ग्रामस्थ पुन्हा परत तक्रार घेऊन येत नाही का तो नको ह्यांच्याकडे जायला, ह्यांना आपल्याकडे द्यायला वेळ नाही. स्वच्छ भारत मिशनचा जी आर दोन हजार चौदाला आला. स्वच्छ भारतच्या मिशनच्या जी आर अंतर्गत जी आर काय सांगतो, सर्वांना राहील तिथं शौचालय, वैयक्तिक शौचालयाची तरतूद त्याच्यामध्ये केली, सार्वजनिक शौचालयाची तरतूद त्याच्यामध्ये केली. पण माळेगावच्या आसपासच्या परिसरात आपण जर बघितलं तर इथं पूर्वीचे जे सार्वजनिक शौचालय आहेत त्यांची दुरावस्था झाली. तुम्ही अजून नवीनचे बांधायला जाताल तर त्याची तसेच होते. पण त्याच्यासाठी जर शौचालयाची बिकट अवस्था होण्यापेक्षा वैयक्तिकरित्या दिली, जो तो माणूस ज्याच्या त्याच्या शौचालयाची जबाबदारी घेऊ शकतो आणि त्या शौचालयाचा प्रश्न किंवा बाकीच्या गोष्टी त्याच्यामधून जे उद्भवणार आहेत त्या थांबू शकतात, असं मला या ठिकाणी वाटतं. कारण दोन हजार चौदाला जरी त्याचा जी आर आला असला तरी त्याची अंमलबजावणी झालेली नाही. अजून प्रश्न आहेत रस्त्याचे असतील, निधी आले, कुणाचा थोडा आहे, कुणी काय करतं, कुणी काय करतं, याच्याकडे न लक्ष देता प्रशासनाने पुढाकार घेऊन त्याच्यामध्ये ज्या काय अटी आहेत, त्रुटी आहेत त्या बाजूला सारून प्रशासनाने लक्ष देऊन तो सर्वसामान्यांपर्यंत योजना कशा पद्धतीने पोहोचली पाहिजे, कशा पद्धतीने एखाद्या वर्गाला तो न्याय मिळाला पाहिजे. आज आपल्या नागतळ्यावर गेलं तर पारधी समाजाची चाळीस पन्नास कुटुंब आहेत, इतर समाजाचे आहेत, म्हणजे सर्व समाजाचे लोक त्या ठिकाणी राहतात, त्यांची अवस्था काय आहे. रामनगरमध्ये आलं तर जायला रस्ता नाही, तुमच्या आदर्शनगरला गेलं तर आदर्शनगरला जायला रस्ता नाही. असे वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न आहेत. नाळे वस्तीत जावा, येडे वस्तीत जावा, माळेगावचा इव्हन सगळा भाग तुम्ही परिसर ज्यावेळेस फिरून बघता त्यावेळेस तुम्हाला या माळेगावमध्ये झालेले लोकांची दुरावस्था आहे, लोकांना ज्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय याची गोष्ट तुमच्या लक्षात येईल. आणि इथं गावात बसून चाय पे चर्चा करण्यात कुठलाही प्रश्न सॉल्व्ह होत नाही. प्रत्यक्षदर्शी ती परिस्थिती बघितली पाहिजे, त्याच्यावर काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे याच्यावर मार्गदर्शन घेणं किंवा प्रशासनाला वेळोवेळी जागरूक करणं हे आता सध्याचा महत्वाचा विषय आहे. पण प्रशासन आदवलंय, प्रशासन पुन्हा पुढे आदवलंय तर जो बी येतोय हे असं नाही असं करा, अहो पण कशासाठी असं आहे असं करा, तुम्ही कायद्याची अंमलबजावणी करा, कायद्याच्या चौकटीत जे बसल ते तुम्ही त्या लाभार्थ्याला तो लाभ द्या. प्रशासनाकडे आज रमाई आवासचं लगेच तात्काळ मंजुरी आहे, रमाई आवासची तात्काळ मंजुरी असताना प्रशासनाने आतापर्यंत या किती घरकुलं मंजूर केले, शबरीची मंजुरी असताना, प्रधानमंत्री आवास योजना असताना त्याच्यातल्या नियम आहेत, जाचक अटी आहेत, त्या जाचक अटी पर्याय मार्ग आहेत, पण पर्याय मार्ग काढायला कोणाला वेळ नाही. जर पर्याय मार्ग काढला तर ह्या चाळीस हजार लोकसंख्येतल्या माळेगावच्या चाळीस हजार लोकसंख्येमध्ये जे वीस हजार लोक जे वंचित आहेत त्यातले किमान किमान पाच हजार लोकांचे प्रश्न सुटतील असं मला या ठिकाणी वाटतं. पण तो का वेळ काढायला वेळच कोणाकडे नाही, त्यातल्या त्रुटी काढायला वेळ कोणाकडे नाही. आणि जो माणूस त्याच्यासाठी वारंवार कार्यालयाशी संपर्क साधतो, कार्यालयाच्या खेट्या घालतो, तो एक दिवस सर्वसामान्य काय करतो, नको हे आपल्याकडे वेळ द्यायला ह्यांना वेळ नाही. आणि तो ज्यावेळेस मतदान स्वतः द्यायला जातो त्यावेळेस तो म्हणतो जाऊ दे मरू दे, पाचशे घेऊ आपलं गप बसू, आपलं इथून मागं काम झालं नाही, इथून पुढं काम झालं नाही. ही शोकांतिका काय मित्र हो की येणाऱ्या काळात हीच जर सवय सगळ्यांना लागत गेली तर आपला पारदर्शी कारभार आणि स्वच्छ भारत, स्वच्छ महाराष्ट्र, स्वच्छ देश, स्वच्छ राज्य, स्वच्छ गाव हे सगळ्या गोष्टी होणार नाही. त्यासाठी स्वतःची मानसिकता पारदर्शीपणे काम करण्याची असावी लागते. तर ते असेल तर सगळ्या गोष्टी पारदर्शीपणे होऊ शकतात, पण पारदर्शी कारभार चालत नाही असं आम्ही या ठिकाणी आम्हाला तरी वाटतं कमीत कमी. दुसरा विषय घ्यायला गेलं स्ट्रीट लाईटचा. स्ट्रीट लाईटला आपण किती जरी वेळा सांगितलं, एक ज्या दिवशी अर्ज दिले त्याच्या दुसऱ्या दिवशी तर नाही, त्याच्या चार पाच सहा दिवसांनी ते स्ट्रीट लाईटचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. आपण पाठीमागच्या काळात नागकाळीच्या वतीने मी शौच स्वतंत्र शौचालयाचे अर्ज दिले, त्याला जवळपास सहा महिने झाले. सहा महिन्यामध्ये स्वतंत्र शौचालयाची मंजुरी नाही, त्याला जी आर आहे, राज्य सरकार केंद्र सरकारची मंजुरी असताना ते स्वतंत्र शौचालयाची मागणी असताना ते सुद्धा त्या ठिकाणी मंजूर होत नाही. आज.